बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. साताऱ्यातील फलटण पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक बदनेचा आणखी एक कारनामा समोर आलाय. वर्दीवर नसतानाही रस्त्यावर वाहनं अडवत विचारपूस करत असल्याचं समोर आलेलं आहे. त्याचा वाहनं अडवतानाचा व्हिडिओ एका चालकानं कैद केलाय. आधीच महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी बदनेवर आरोप असताना आता बदनेचा हा नवा व्हिडिओ समोर आल्यानं फलटण पोलीस दल पुन्हा वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन, गोपाल बदनेचा आणखी एक नवा व्हिडिओ समोर येतोय, काय अपडेट?
अगदी फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्येप्रकरणी gopal badne याला अटक झालेली आहे. त्याला पोलीस कोठडी सुद्धा मिळालेली आहे आणि याच दरम्यानचा त्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. फलटण शहरामध्ये वर्दीवर नसताना सुद्धा बदने गाड्या अडवून विचारपूस करत असल्याचा हा व्हिडिओ आहे आणि एका फलटणच्याच व्यक्तीनं एक त्याचा व्हिडिओ बनवला होता. यातून हे सगळं दृश्य आपल्याला समोर येताना पाहायला मिळते. मात्र या सगळ्या दरम्यान फलटण पोलिसांची किंवा सातारा जिल्हा पोलिसांची कुठेतरी नाचक्की होताना आपल्याला एकूणच पाहायला मिळते.
बरं सचिन, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.